श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे. तर नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि त्या दिवशी आपल्याला आपण आपल्या भावाला राखी बांधत असतो. प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि रक्षाबंधनची ही हा सण आपण सगळ्या बहिणी आतुरतेने वाट बघत असतो. प्रत्येक जण आपल्या माहेरी जातो, खूप उत्साह असतो त्या रक्षाबंधनला, कारण की आपण आपल्या भावाला राखी बांधतो. आणि त्या राखी बांधण्यामागचं जे कारण असतं की ते आपण आपल्या भावाला राखी बांधतो म्हणजेच ते आपण जे काही त्याला कंगण बांधतो तर त्या कंगणात आपण त्याला बंधन करतो की तू माझं रक्षण कर, असं आपण त्याला एक आशा आश्वासन घेतो त्याच्याकडनं की माझं तू रक्षण कर, हे तुला जे काय आहे आपण बंधन केलेलं आहे. म्हणजे त्या राखी बांधून आपण त्याच्यावर एक वचन घेत असतो एक प्रकारचं. पण आता आपल्याला हेच नुसतं आपण आपल्या भावाकडनंच घ्यायचं असतं असं नाही. आपण आपल्या भावालाच फक्त सांगायचं असतं माझं रक्षण कर, माझं हे कर ते कर, असं नाही. आपल्या बहिणीचं काही कर्तव्य असतं, भावाचं जसं कर्तव्य असतं तसं बहिणीचं कर्तव्य असतं. तर आपल्या बहिणीला सुद्धा आपल्या भावाचं रक्षण करण्याचे कर्तव्य आहे. तर आपण आपल्या पद्धतीने म्हणजे आता आपल्याकडे एक आध्यात्मिक राखी आहे त्यानुसार तसं म्हणजे ती राखी नुसतं राखी नाही तर खूप काही त्याचं महत्व आहे आणि खूप जणांचं त्याचा अनुभव पण आहे. तर आपण आपल्या भावाचं राखी बांधून रक्षण करू शकतो. आता आपण आपल्या भावाला राखी बांधल्यानंतर तो आपलं रक्षण करणार आहे, ते राखीच्या आठवणीने ही माझी बहीण आहे, मला हीच माझं कर्तव्य आहे की हिचं रक्षण करणं, तर आपलं पण कर्तव्य आहे, तर ते आपण आपलं कर्तव्य आज ह्या रक्षाबंधन पासून आजमावणार आहे. तर आता ते काय करायचं कसं करायचं बघा, आपण आपल्या भावाला एक सात्विक बीज आणि आध्यात्मिक राखी बांधायची. यावेळेस यावेळेस बाहेरच्या राख्या आहे ना त्या काही बांधायच्या नाही, शो कारण की शोच्या राख्या त्या काय तात्पुरत्या फक्त बांधणं होईल, पंधरा दिवस राख्या राहतील आणि अं बैल पोळ्याच्या दिवशी त्या राख्या काढून टाकतात. म्हणजे काय आपल्या भावाच्या हातामध्ये आपण बांधलेली राखी किती फक्त पंधरा दिवस असते. परंतु ही जी आपली आध्यात्मिक राखी आहे ही आपल्याला वर्षभर ठेवायची आहे. आपण आपल्या भावाला सांगा वर्षभर राखी हातात ठेवायची, कारण की जेव्हा तुमचा भाऊ तुमची राखी वर्षभर हातात ठेवाल तर त्याला वर्षभर तुमचं रक्षण करावं लागेल हे त्याला आठवण राहील. परंतु हे नुसतं त्याच्यासाठीच नाही तर ह्याच्या मागे खूप काही कारण आहे या राखीच्या मागे. हे बघा, हे राखी जे आहे प्रत्येक बहिणीला असं वाटत असतं की माझ्या भावाचं चांगलं व्हावं, माझा भाऊ जर कोणतं व्यसन करत असेल तर त्याचं व्यसन सुटावं. मी आता अक्षरशः बघते जेव्हा प्रश्न उत्तराच्या माध्यमातून येताना तर बहिणी इतकी तुळतुळ करत असते, प्रत्येक बहिणीच असतं इतकी तुळतुळ करते, ताई माझ्या भावाचा संसार चांगला व्हावा, माझ्या भावाचा संसार, माझ्या बा भावाची बायको त्याच्याशी चांगले वागावं, त्यानंतर माझ्या भाऊ व्यसन करत आहे तो सुटावं. अक्षरशः काही काही बायका इतक्या तुळमुळ करतात की ताई आम्हाला काही सेवा सांगा, आम्ही करतो त्याच्यासाठी, त्याची व्यसन सुटेल म्हणून. आणि कारण की आपल्याला सरळ माहिती व्यसन म्हटलं की खूप काही नुकसान होतं आयुष्यातलं, म्हणजे संसार पैसा सगळं जातं त्या व्यक्तीचं, काहीच इज्जत वगैरे काहीच राहत नाही. आणि कुठल्याच बहिणीला असं वाटत नाही की आपल्या भावाचे अशी दशा व्हावं. तर म्हणून आपल्याकडे खूप असे पॉवरफुल अशा आध्यात्मिक राख्या आलेल्या आहेत. तुम्ही जर त्या राख्या बांधल्या आपल्या भावाला तर तुमच्या भावाचा जोही प्रश्न असेल तर तो नक्की सुटणार आहे. त्याच्या मागे काही सेवा वगैरे आहे, ते सेवा पण मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. राखीमध्ये काय राखी हातात घेऊन काय सेवा करायची मग कशी बांधायची ते. तर आता बघा, जर आपला भाऊ व्यसन करत असेल, कोणाचाही भाऊ व्यसन करत असेल तर त्याच्यासाठी ही राखी घ्या. व्यसनमुक्तीसाठी आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याची आर्थिक प्रगती होईल आणि व्यसन पण मुक्त होईल त्याचं. आता व्यसनमुक्त होण्यासाठी बघा, ह्याच्यात त्यांना पांढरीचा मणी, सॉरी याच्यात त्यांना तुळशीचा मणी आहे, तर तुळशीच्या मणीने व्यसनमुक्त होईल त्याचं. आणि हे लक्ष्मी प्राप्तीसाठी कमलगट्टा माळा आणि कवडी आहे. तर हे आपण आपल्या भावाला जर आपल्या भावाची आर्थिक परिस्थिती नाजूक असेल किंवा व्यसन करत असेल तर त्याच्यासाठी ही घ्या, म्हणजे आपल्या भावाचं व्यसन मुक्त होईल आपला भाऊ. आणि त्यानंतर बघा, जर फक्तच आर्थिक प्रगतीसाठी हिंस्र प्राणी पशु व्यक्ती याच्यापासून जर आपले भाऊ शेतात वगैरे राहत असेल, कुठे मिलिटरीत असेल किंवा असं बाहेर राहत असेल, एकटा राहत असेल तर त्याच्यासाठी ही राखी अतिशय उपयोगी आहे. त्याचं सर्व बाजूने रक्षण करेल, म्हणजे हिंस्र प्राणी पशु व्यक्ती यांच्यापासून रक्षण करेल. आणि नुसतंच अशी राखी बांधायची म्हणून बांधायची नाही, ह्याच्या मागे आपला एक चांगला हेतू आहे आणि याच्यातून आपल्या भावांना आहे ना त्याच्यापासून का फायदाच होईल, अशाच राख्या आपल्याला बांधायच्या आहे. आणि काही असं त्याच्यात गंडे तोडे काही नाही, हे फक्त आहे ह्या राखी आहे, याच्यामधले जे काही मणी आहे ते मण्याचं एक शास्त्रीय कारण आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे आहे ना हे लोकर दिसते आहे ना, हे यज्ञ कंगण आहे. हे सप्ताह जो असतो बरं का, दत्त जयंती सप्ताह असतो, स्वामी पुण्यतिथी सप्ताह असतो, तेव्हा हे यज्ञ कंगण तयार करतात. म्हणजे हे जे लोकर असते ना, ही लोकर तिथे ठेवलेली असते आणि पूर्ण सप्ताहाचं जे जेवढंही पारायण वगैरे होतं ना, पारायण होतं, याग होता, त्यानंतर जी ही सेवा होती ना ती सगळी याच्यावर असते. म्हणून हे करणी बाधेपासून किंवा सगळ्या बाधेपासून रक्षण करत असतं. म्हणून आम्ही सांगत असतो की आपण ही राखी अवश्य बांधा. हे बघा, आम्ही पण यज्ञ कंगण बांधतो. हे सप्ताहामध्ये प्रत्येकाला यज्ञ कंगण असतं. आता तुमच्याकडे केंद्र नसेल त्यामुळे तुम्हाला यज्ञ कंगण तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही दुसऱ्याला देऊ शकणार नाही. म्हणून तुम्ही ही यज्ञ कंगणसाठी अशा राख्या आपल्या आध्यात्मिक राख्या आपल्या भावांना बांधा किंवा आपले मुलं असेल, आपले मिस्टर असेल त्यांनाही बांधा. त्यानंतर ही बागा, ही संरक्षण राखी ही सर्वत्र संरक्षण करणार आहे. ह्याचे हिंस्र प्राणी पशु व्यक्ती यांच्यापासून संरक्षण करेल. त्यानंतर आपल्या भावाचं आध्यात्मिक प्रगती होईल. त्यानंतर त्याचे उष्णतेचा त्रास असेल, कुठलाही उष्णतेचा त्रास असेल तो त्याचा कमी होईल. आत्मबल वाढीसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींसाठी जास्त गरजेचे, मुलींसाठी अवश्य ही राखी घ्या, कारण की सगळ्यात महत्त्वाचे, मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ सांगितलं होतं की आपल्या मुली सेफ नाहीये. आपल्या मुली बाहेर गेल्या की बघा बाहेर इतकी काही म्हणजे खराब लोक बाहेर इतके आहे की त्यांच्या नजरा खराब आहे, त्या इतके काही मुलींवर काही प्रकार होत आहे. आता हे सगळे व्हिडिओ सांगणं गैर आहे, परंतु आपल्याला सर्वांना माहिती की आपल्या मुली बाहेर सेफ नाहीये. याच्यातून आपल्या सर्वांना लक्षात आलं असेल तर ह्याच्यासाठी ह्या राखी आपल्या मुलींसाठी आपण या राखी अवश्य घ्या. महिलांनी एक वेळा पुरुषांना नका नाही घातली तरी चालेल, पण महिलांनी ही राखी अवश्य घाला आणि वर्षभर राखी हातात ठेवा. कारण की कुठली महिला असेल, मुली असेल तर त्यांचं जीवन बाहेर गेलं म्हणजे त्या सेफ नाहीये, बाहेर त्यांच्यावर काही प्रकार होऊ शकतात. त्याच्यासाठी ही राखी आपण आपल्या मुलींच्या, महिलांच्या हातात अवश्य असावा. आता ह्या राख्या आहे याच्यावर काय सेवा करायची? आपण जेव्हा ह्या राख्या आपल्या घरी आल्या, आता आपण कुरिअरने मागवू शकता, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपल्याला पाहिजे असेल तर त्या राख्या आपण कॉन्टॅक्ट करून मागवू शकता. ह्या राख्या आपल्या घरी आल्यानंतर आपण त्या सगळ्या राख्या अशा हातात एका डिशमध्ये सगळ्या राख्या हातात घ्यायच्या, समोर दोन अगरबत्त्या लावायच्या, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप त्या राख्यांकडे बघत करायचा. त्यानंतर तुम्हाला सांगते ही जी सगळ्या राख्या, त्यानंतर ही लक्ष्मी प्राप्तीची राखी आहे, त्याच्यावर सोळा वेळा श्री सूक्त म्हणा, त्यानंतर एक वेळ व्यंकटेश स्तोत्र म्हणा, म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ प्लस प्लस सोळा वेळा श्री सूक्त, एक वेळ व्यंकटेश स्तोत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री, एक माळ विष्णू गायत्री, हा मंत्र ही राखी हातात घेऊन बोला. त्यानंतर ही ही आणि ही बरोबरच हातात घेऊन त्याच्यावर दोन्ही याच्यावर तीच सेवा करायची, श्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, एक एक माळ हे सेवा. आणि सगळ्या राख्या हातात घेऊन तुम्ही एका वेळेला श्री स्वामी समर्थ जप करा अकरा माळी. त्यानंतर ह्याच्या ह्या फक्त लक्ष्मी प्राप्तीच्या आहेत, याच्यावर तुम्हाला एक्स्ट्रा सेवा करायची आहे, अं, श्री सूक्त आणि व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री. त्यानंतर ह्या राख्यांवर फक्त अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि सगळ्या राख्या तुम्ही हातात एका वेळेला घेऊन जरी बोलले तरी चालेल, फक्त त्या दोन मध्ये एक्स्ट्रा येतात त्या हात वेगळ्या पुन्हा त्याच्यानंतर एक्स्ट्रा सेवा करायची आहे. तर आपण ह्या राख्या नक्की हातात घालून अनुभव घ्या, कारण की मागच्या वर्षी आता मी आणते तर तीन वर्षापासून राख्या आणते विकायला, तर तीन वर्षापासून भरपूर अनुभव आहे राखीचे. बायका अक्षरशः नंतर राखी तुटल्यानंतर अक्षर तळमळ करतात की ताई मला राखी द्या, परंतु नंतर राख्या भेटत नाही. ह्या फक्त रक्षाबंधनच्या वेळेसच भेटतात आणि रक्षाबंधनच्या पण अगोदरच असतात. आता मी राख्या आणलेल्या भरपूर, आता मी आणल्या भरपूर, अजून पण बनवायला टाकलेल्या आहेत. जेव्हा राख्या बनवतात ना तेव्हा सुद्धा काही सेवा दिलेली असती, तर राख्या बनवताना श्री स्वामी समर्थ कंपल्सरी कंटिन्यू जप करत राख्या बनत असतात त्या, त्यामुळे भरपूर जप पण त्याच्यावर होत असतो, त्यामुळे त्या राख्या जास्त पॉवरफुल असतात, त्या तुम्हाला अनुभव पण देतात. म्हणून आपल्याला ह्या राख्या हव्या असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, राख्या लवकरात लवकर मागून घ्या. रक्षाबंधनच्या आधीच आपल्या राख्या संपत असतात, म्हणून तुम्ही जर हव्या असेल तर लगेच नंबरला कॉन्टॅक्ट करा. श्री स्वामी समर्थ.